कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही?
देशाला स्वातंत्र्य पंच्याहत्तर वर्ष झाली. आम्ही महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरी कोळी या मराठवाड्यामध्ये, या MAHARASHTRAमध्ये राहत असतो. गेल्या अनेक वर्षापासून आमच्यावर सातत्यानं अन्याय होत आला आहे आणि हा अन्याय आम्ही सहन न करत असताना वेळोवेळी आम्ही आंदोलन करत आलो, परंतु सरकार मात्र आमच्याकडे देत नाही आहे. आमच्या असणाऱ्या वेगवेगळ्या जातीचा प्रमाणपत्राचा प्रश्न आहे. आम्ही महादेव कोळी आहोत, जात वैधता होत नाही, वडिलाला भेटली तर मुलाला भेटत नाही. आत्ताच असणारं आपण पाहिलात की आम्ही हे चौथं पाचवं आंदोलन करत आहोत. ह्या असल्या उन्हामध्ये, तापत्या उन्हामध्ये जमिनीवर आम्ही दंडवत घेत आहोत. डॉक्टर बाबासाहेबांना संविधानाने दिलेला आम्हाला असणारा अधिकार आहे, त्या अधिकार अधिकाराला आमच्यापासून हिसकावून घेतलं जातं. आम्हाला असणारं भोगस म्हणलं जातं. पंचवीस आमदार आमच्या विरोधामध्ये, चार असणारे खासदार आमच्या विरोधामध्ये ट्रायबल एरियातले आहेत. आम्ही महादेव कोळी खरे आहोत. जर त्यांना खरोखरच आम्ही महादेव कोळी आहोत का नाही हे जर त्यांना जर म्हणायचं असेल तर त्यांनी समोरासमोर यावं आणि असणारं आमच्यासमोर दोन हात करावं. त्या टायमाला त्यांना आम्ही खरे महादेव कोळी आहोत हे त्यांना त्यावेळेस समजमध्ये येईल. आणि म्हणून आम्ही गेल्या अनेक वर्षापासून हे आंदोलन करत आहोत. आणि हे आंदोलन करत असताना मुलाच्या शिक्षणाचा प्रश्न आहे. इथं मुलं इंजिनिअरिंगला असणाऱ्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन दिलं जात नाही, व्हॅलिडिटी अट लावली जाते. याच्यासाठी आम्हाला असणारं पुन्हा असणारं कोर्टामध्ये जावं लागतं आणि कोर्टामध्ये गेला असताना बारा तासाच्या आत आम्हाला असणारं वैधता माननीय न्यायालय देत असतं. परंतु हेच समिती मात्र, हेच असणारे आदिवासी आम्हाला विरोध करतात, आम्हाला देऊ देत नाहीत. म्हणून आम्ही असणारा आजचं आंदोलन या ठिकाणी करत आहोत. आमच्या असणाऱ्या विद्यार्थ्यांना जातीचं प्रमाणपत्र सुलभ रीतीने मिळालं पाहिजे. आम्ही असणाऱ्या डोंगरामध्ये राहणारे कुळी आहोत. आम्ही कॉस असणारं या ठिकाणी डोंगरदऱ्यामध्ये या असणाऱ्या नळदुर्गापासून त्या गोदावरीच्या पट्ट्यापर्यंत आमचा महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे समाज राहतो. आम्ही कोस्टल एरियातले मध्ये नाही आहेत. आम्हाला असणारं कुळी नाव लागले गेलं, बोलवत असताना कुणी कुळी या नावानं आवाज दिला जातं, कोण महादेव कुळी किंवा मल्हार कुळी असं कोण बोलवलं जात नाही. म्हणून आमच्या टी सीला कुळी नोंद झालेली आहे आणि कुळी नोंद असताना सुद्धा देखील आम्हाला महादेव कुळी प्रमाणपत्र द्यावं ही आमची मागणी आहे. तेरणा पात्रामध्ये आम्ही एक ऑगस्टमध्ये आंदोलन केलो. ह्यात एस डी ओ साहेबासोबत आमची चर्चा झाली.
आता आपले काय पुढचा काय इशारा असणार आहे जर मागण्या मान्य नाही?
आमचा असणार या ठिकाणी जर आमचं हे असणारं मान्य मागण्या मान्य जर होत नसतील तर येणाऱ्या काळामध्ये ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन, स्वतःचं जर या ठिकाणी रक्त सांडण्याची पाळी आली तरीसुद्धा देखील आम्ही ते करणार आहोत. मुंडकं जरी आम्हाला या ठिकाणी कापून ठेवायची पाळी या जर सरकारनं आणलं तर या ठिकाणी मुंडकं या सरकारच्या दरबारात आम्ही ठेवणार आहोत. इतकापर्यंत आमचा असणारा या ठिकाणी त्राय त्राय झाला आहे. म्हणून सरकारनं लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा अंगावर राखेल टाकून, पेट्रोल टाकून ह्या असणाऱ्या एस डी ओ समोर किंवा असणाऱ्या त्या समितीसमोर असणारं आत्मदहनसुद्धा करणार आहोत. हे चंद्रहास नलमेलचं वाक्य आहे. माझा हा गरीब समाज, ह्या समाजाला आम्ही फसवू शकत नाही. माझा हा समाज या ठिकाणी आज आंदोलन करतोय. ह्या
सर्व समाज बांधव उपस्थित आहे. इतकी आंदोलन करून सुद्धा या सरकारला दिसत नाही, जाग येत नाही. या सरकारला आता शंभर टक्के जागा केल्याशिवाय राहायचं नाही. सरकारला त्याची जागा दाखवून द्यायची आहे. हे डिस्काउंट करणारं सरकार.